नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दुसरीच्या वर्गाचा इंग्रजी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण दुसरीची पायाभूत चाचणीची चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा.
इयत्ता दुसरी इंग्लिश पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण तीस गुणांची आपली ही पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका असणार आहे. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी ठरणार आहे. काही महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिली बघा, चाचणी सोडवण्यापूर्वी ती वाचा. तीस गुणांमध्ये वीस गुण हे रायटिंग स्किलसाठी असतील आणि टेन मार्क्स हे ओरलसाठी. ओरल सेक्शनसाठी आपल्याला हे प्रश्न विचारले जातील पाच पाच मार्कांसाठी. एक पोएम आपल्याला ॲक्शन करून म्हणून दाखवायची आहे. त्यानंतर काही सूचना आपल्याला दिल्या जातील, त्या सूचनांचं पालन आपल्याला करायचं आहे. सूचनेप्रमाणे कृती करायची आणि पाच मार्क्स मिळवायचे. पुढचा प्रश्न असेल रायटिंग सेक्शन विभागातला question number three, match the column, चार गुणांसाठी. बघा या ठिकाणी काही लेटर दिलेले आहेत ए बी सी डीतले, पहिल्या लिपीतले आणि स्मॉल लिपीतले. आपल्याला त्यांच्या जोड्या लावायच्या आहेत. ई टी बी एच. बघा या ठिकाणी जोड्या लावून दाखवलेल्या आहेत. टीला टीची जोडी लावायची आहे, ईला ईची, बीला बीची आणि एचला एचची. त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर बघा, आपल्याला वरती एक शेप दिलेला आहे वेगवेगळ्या आकाराचे. आपल्याला तशा आकारचे शेप या ठिकाणी काढायचे आहेत. बघा हे समोर तशाच पद्धतीचा आकार आपल्याला काढायचा आहे फक्त. प्रश्न आहे क्वेश्चन नंबर फाईव्ह, चार मार्कांसाठी. Circle the odd man out. गटात न बसणारा जो शब्द असेल त्याला आपल्याला गोल करायचे. बघा पहिल्या याच्यामध्ये डॉग हा शब्द ग्र गटात बसत नाही कारण की तो सजीव आहे, प्राणी आहे, बाकीच्या सगळ्या वस्तू आहेत. दुसरा गट बघा, त्याच्यात पण गर्ल्स ही गटात बसत नाही, बाकी सगळ्या वस्तू आहेत, निर्जीव आहेत.
त्यानंतर पुढचा गट, यात गटात न बसणारी वस्तू आहे नेट, कारण की ती बाहेर असते, बाकी सगळ्या घरातल्या वस्तू आहेत. नाही, एफवरून स सगळे शब्द तयार झालेले आहेत आणि हा यनवरून आहे. कुठंतरी कॉम्बिनेशन बघायचं आहे. पुढचं बघा, या ठिकाणी सगळे ई वरून शब्द आहेत आणि हा कॅट सी वरून आहे, म्हणून तो गटात बसत नाही. क्वेश्चन नंबर सिक्स बघा, राईट अबाउट your self, चार गुणांसाठी. या ठिकाणी काही माहिती मिसिंग आहे, ती आपल्या पद्धतीने आपण लिहायची आहे. My name is Pari. I am seven years old. I live in Malegaon. I am in standard second. I like banana. या पद्धतीने. त्यानंतर question number seven, observe the picture and name the thing, चार गुणांसाठी. बघा, कंसामध्ये काही शब्द दिलेले आहेत, ते शब्द आपल्याला हे चित्र पाहून त्या त्या ठिकाणी लिहायचे आहेत. सन, ट्री, हाऊस, ट्रॅक्टर या पद्धतीने. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पायाभूत चाचणीची चालू शैक्षणिक वर्षाची इंग्रजी विषयाची इयत्ता दुसरीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.